नमस्कार, सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. देशातील तरुणांसाठी एक लाख कोटी रुपयांची योजना राबवणार आणि जीएसटी देखील कमी करण्याचे संकेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं वक्तव्य. पुण्यात राज्यपालांच्या हस्ते एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा. जालन्यात एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न. पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते पार पडले मुख्य शासकीय ध्वजारोहण. कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा गोंदिया जिल्हा दौऱ्यावर. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केलं. यावेळी लाल किल्ल्यावरून नरेंद्र मोदी यांनी देशाला संबोधित करताना या दिवाळीत देशवासियांना मोठं गिफ्ट मिळणार असल्याचं सांगितलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढे म्हणालेत की देशातील तरुणांनो, आज मी तुमच्यासाठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे. आजपासूनच माझ्या देशातील तरुणांसाठी एक लाख कोटी रुपयांची योजना राबवली जात आहे. त्याचबरोबर next generation G S T reforms आणणार आहोत, असंही मोदी म्हणालेत. भारतीय स्वातंत्र्य दिन धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयात उत्साहात पार पडला. धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात हुतात्मा स्मारकास अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर जिल्ह्यातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, नागरिक संस्था, विद्यार्थ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. जिल्ह्यातील खासदार, आमदारांची यावेळी उपस्थिती होती. महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या शुभ हस्ते आज सकाळी नऊ पाच वाजता पुण्याच्या विधान भवन येथे ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा विभागीय आयुक्त कार्यालय पुणे यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. ध्वजारोहणानंतर राज्यपालांनी लहान मुलांशी संवाद साधला, तसंच नागरिक आणि मुलांसोबत छायाचित्र काढली. देशाच्या एकात्मतेसाठी आणि प्रगतीसाठी सर्वांनी एकत्र काम करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. जालन्यात एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहण संपन्न झालंय. राज्याच्या पर्यावरण मंत्री तसेच जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते हा मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन स्वातंत्र्य सैनिकांचा सत्कार केला. यावेळी जिल्ह्यातील पाचही आमदार, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि जालना शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा गोंदिया जिल्हा दौऱ्यावर असताना महाराष्ट्रातील शेवटचे गाव जिरुटोला या ठिकाणी भेट दिली आहे. गावात छोटी सभा घेऊन यावेळी मंत्री लोढा यांनी गावातील आदिवासी बांधवांना विभाजन विभीषिका दिवसाबद्दल माहिती दिली.
माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी आणि आमचे लाडले मुख्यमंत्री देवाभाऊने हा विभाजन विभीषिका दिवस म्हणून सरकारी डिक्लेअर केलेला आहे. तो त्यामध्ये हा एक महाराष्ट्राचे कोणाचे लास्ट गाव असा या गावामध्ये येऊन तिथे आदिवासी भाई बहिणाचे बरोबर माननीय विनोदजी अग्रवालचे स्थानिक आमदार आहे, आमची जिल्हाध्यक्ष आहे, त्यांच्याबरोबर विभाजन विभीषिका काय होती, विभाजन काय झाला, त्यावेळी काय झाला होता, आज त्यांचा काय सामंजस्य अर्थ आहे, त्यासाठी आम्हाला त्यांचे बरोबर आम्ही विचारविमर्श केला.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला झेंडावंदन केलं म्हणून आपली नागरिकता संपते का? आपलं देशप्रेम तेवढ्यापुरतंच मर्यादित?
नवऱ्याला सीमेवर पाठवून मुलाला घरी एकटं सांभाळणारी आई, जेव्हा तोच मुलगा मोठा होतो आणि म्हणतो की आई मी सुद्धा बॉर्डरवर जाणार आहे, मी सुद्धा बाबांसारखा लढणार आहे, तेव्हा ती काय रिॲक्ट करेल?
एक सैनिक रिटायर्ड झाल्यावर पुढच्या आयुष्यात काय करतो?
देशप्रेम आहे हे आपल्याला कोणी शिकवत नाही. देशप्रेमचे क्लासेस चालत नाही.
Army is such a beautiful place where religion is not a barrier.
Separation is a part of our life.
But आमचा पेन कधी स्टार्ट होतं? जेव्हा ते घरात येतात एक दिवस ऑफिस नंतर आणि सांगतात माझा ट्रंक काढ. त्या क्षणापासून ती जी भीती आहे ना, ती मी त्याला कधी नाही दाखवली. पण जेव्हा आपण आपल्या हस्बंडचे कपडे टाकतो ट्रंक मध्ये, आपल्याला माहिती आहे तो तिकडे चाललाय जिथे काय पण होऊ शकतं त्याच्यासोबत.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. भंडारा पोलीस कवायत मैदान येथे राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री तथा भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी त्यांना पोलीस विभागाच्या वतीने मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाला भंडाऱ्याचे लोकप्रतिनिधी आणि नागरिकांची मोठी उपस्थिती होती. यावेळी जिल्ह्यातील विविध विभागात उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात झेंडू, गुलाब, शेवंती, ऑर्किड, ब्ल्यूडीजी, जिप्सो इत्यादी फुलांचा वापर करून आकर्षक आणि नयनरम्य सजावट करण्यात आली आहे. यासाठी जवळपास दोन टन फुलांचा वापर केला असून सदरची सजावट श्रीमंत मोरया प्रतिष्ठान पुणे यांच्या वतीनं करण्यात आली आहे. आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी संजय राऊत यांच्या नॉनव्हेज न खाणारे नपुंसक या वक्तव्यावर जोरदार टीका केली आहे. वारकरी हिंदू समाजाच्या भावना दुखावणारे असे शब्द लोकप्रतिनिधींना शोभत नसल्याचं सांगत राऊत यांनी सर्व समाजाची आणि वारकरी संप्रदायाची माफी मागावी अशी मागणी त्यांनी केली आहे. श्रावण महिन्यात हिंदू नॉनव्हेज टाळतात हे राऊत यांना माहिती नसल्याचा टोला त्यांनी लगावला आहे.
नाही, क- मुळातच संजय राऊत हे असे अ, काहीतरी वेगळं बोलून हे लाईमलाईटमध्ये राहण्याचा प्रयत्न करत असतात आणि जो नॉनव्हेज खात नाही ते नपुसक असंच जो त्यांनी म्हटलं, खरं तर त्यांच्या मानसिकतेचा कीव येते. बरेचशा ह्या देशामध्ये जे नॉनव्हेज न खाणारे सुद्धा लोक आहेत. वारकरी संप्रदाय आहे मोठ्या प्रमाणात, तो जो नॉनव्हेज खात नाही म्हणजे ते का नपुसक आहेत का, असं त्यांचं म्हणणं आहे का? हे खरं तर एखादा लोकप्रतिनिधीनं असं संभाषण करणं, असं उत प्र काहीतरी बोलणं हे सोबत नाही. खरं तर याच्यामध्ये उद्धव साहेबांनीसुद्धा त्यांना आता चांगलं टाईट करायला पाहिजे, त्यांना चांगला जॉब विचारायला पाहिजे. कारण आता श्रावणचे मास सुरू आहे, याच्यामध्ये सव्वा महिना प्रत्येक हिंदू व्यक्ती जो आहे तो नॉनव्हेज खात नाही आहे, तर त्यांनासुद्धा हा त्यांचा प्रश्न लागू होतो का?
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. जालन्यात विना नंबर प्लेट आणि फॅन्सी नंबर प्लेट असलेल्या दुचाकींवर सदर बाजार पोलिसांनी कारवाई केली आहे. शहरातील मामा चौक परिसरात ही कारवाई करण्यात आली. या कारवाई दरम्यान ज्या वाहनांवर योग्य पद्धतीने नंबर प्लेट नव्हती, फॅन्सी पद्धतीने नंबर लिहिले होते किंवा नंबरऐवजी इतर शब्द लिहिलेले होते, अशा दुचाकींना थांबवून दंडात्मक कारवाई करण्यात आली. दरम्यान यापुढे कोणत्याही वाहनांवर फॅन्सी नंबर प्लेट किंवा नंबरऐवजी इतर मजकूर आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलिसांकडून देण्यात आलाय. नागरिकांनी आपल्या वाहनांवर नियमांनुसार स्पष्ट आणि वाचनीय नंबर प्लेट लावावी असं आवाहनही पोलिसांनी केलंय. जालन्यात एकोणऐंशीव्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्ताने शालेय विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढली आहे. यावेळी हातात तिरंगी झेंडा घेऊन लेझीम सादर करत विद्यार्थ्यांनी सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. आज एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाचा मोठा उत्साह देशभरात पाहायला मिळतोय. जालन्यात देखील शालेय विद्यार्थ्यांनी भव्य प्रभात फेरी काढून स्वातंत्र्य दिवस साजरा केलाय. यावेळी देशभक्तीपर जोरदार घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. बीड जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम अद्याप न मिळाल्याने शेकडो शेतकरी आक्रमक होत पीक विमा कंपनीच्या कार्यालयावर धडक दिली आहे. सकाळपासूनच शेतकऱ्यांची मोठी गर्दी झाल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. शेतकऱ्यांनी कंपनीकडे आपली व्यथा मांडत तातडीने विमा रक्कम देण्याची मागणी केली. अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं की त्यांनी दोन पेक्षा अधिक वेळा ऑनलाईन तक्रारी नोंदवूनही त्यांना अद्याप विमा रक्कम मिळालेली नाहीये. या पार्श्वभूमीवर कंपनीच्या प्रतिनिधींनी शेतकऱ्यांशी चर्चा केली. ज्या शेतकऱ्यांनी दोन पेक्षा जास्त वेळा ऑनलाईन तक्रारी केल्यात त्यांना तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत खरीप हंगामाचा पीक विमा वितरित केला जाईल अशी माहिती कंपनीच्या प्रतिनिधींनी यावेळी दिली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.